शर्मिष्ठे, हे बोलणं मनावर घ्यायचं नसतं. तू दासी असलीस तरी महाराजांच्या जवळची सखी झाली आहेस आणि मी विदूषक असलो तरी महाराजांच्या जवळचा मित्र झालोय. त्यांची आजची अवस्था पाहून माझं अंतःकरण तुटल्याशिवाय कसं राहील? एक वर्षापूर्वी विवाहाच्या पहिल्या रात्री मृगयेसाठी मध्यरात्री जंगलात गेलेले महाराज पुन्हा कधीच परत आले नाही. दुसऱ्या दिवशी परत आलेले महाराज फार वेगळे होते. जणू जणू जंगलातल्या लांडग्या पुढे आपलं पूर्वीचं आयुष्य टाकून तिथल्या भूता खेतांनी दिलेलं दुसरं आयुष्य पांघरून ते माघारी परत आले. तेव्हापासून मद्य आणि स्त्री यांचा व्यसनी अतिरेक तेव्हापासून सुरू झाला. नंतर नंतर दासूंचा पाडाव करण्यासाठी ययाती महाराज पश्चिमेकडे गेले. तेथून परत आल्यानंतर कोणताच धर्मंत उरला नाही. महाराणी तर राजा आणि राजसत्ता या दोन्ही आपल्या ताब्यात आल्याच्या आनंदात मग्न होत्या. त्यांना राणीपणाची जाणीव असती, त्याच्या शतांशाने त्यांना आपल्या पत्नीपणाची जाणीव झाली असती तर या गोष्टी थराला गेल्याच नसत्या. महाराणी समोर ययाती महाराज मान खाली घालतात आणि त्या नजऱ्या झाल्या की स्त्रीचं शरीर आणि मदिरेचा पेला जवळ करतात. आपलं सारं दुःख, सारं दुःख, सारं अपमान त्यात पुरवण्यासाठी. शर्मिष्ठे प्राणाची किंमत देऊन हे सारं बदलता आलं असतं ना, तर तेही मी द्यायला तयार झालो असतो. पण आपले हात छोटे आहेत, फार छोटे आहेत. आकाश कोसळताना दिसत आहे, पण आपण काहीच करू शकत नाही. रंगयात बसलेल्या प्रेक्षकांसारखं उघड्या डोळ्यांनी फक्त पाहत आहोत. शर्मिष्ठे राजांची अवस्था पाहून माझं मन हेलावून गेलं. आकाश फाटताना दिसत आहे, पण आपण काहीच करू शकत नाही. रंगयात बसलेल्या प्रेक्षकांसारखा भयान नाट्य फक्त पाहत आहोत उघड्या डोळ्यांनी.
शर्मिष्ठे, महाराजांची स्वारी तिकडे आहे. झोपेशिवाय रात्र आणि विश्रांतीशिवाय दिवस जगणाऱ्या माणसाचा चेहरा या वाटत वाटत की हंबरडा फोडून परमेश्वराला हाक मारावी आणि विचारावं, का का अशा श्रेष्ठ माणसाचा तू चुराडा करतोस? शर्मिष्ठे, जातो मी. या घडीला महाराजांचं मनोरंजन करणं मला शक्य होणार नाही. विदूषकाची आसवा म्हणजे जगातील सर्वात हास्यास्पद गोष्ट आहे. जातो मी.
एवढा खणखणीत आवाज आणि सुस्पष्ट उच्चार आणि एक शब्दही ते विसरले नाही, त्याचं जास्त कौतुक आहे. एवढा मोठा पॅरेग्राफ तोंडपाठ असणं तर खूप कौतुक आणि अतिशय सुंदर अशी सुरुवात आपल्या आजच्या या कार्यक्रमाची झालेली आहे. यानंतर मी आमंत्रित करते मोहम्मद झारे साहेब यांना. कासकराळीमध्ये राहणारे आणि भूविकास बँकेतून माजी व्यवस्थापक, शाखा व्यवस्थापक म्हणून सेवानिवृत्त झालेले झारे सर, त्यांनाही महाराष्ट्र साहित्य परिषदेचे ते सदस्य आहेत आणि छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड संस्थेचे जिल्हा सरचिटणीस आहेत. स्थानिक वृत्तपत्रातून अनेक विषयांवर आपण त्यांचं लिखाण वाचलेलं असेल.
सर्वप्रथम मी रंगदेवता आणि रंगभूमीला प्रणाम करतो. कथेचं नाव आहे लहानपण देवा. प्रत्येक मनुष्य प्रत्येक धर्माचा कुठलाही असो, आपल्या परमेश्वराजवळ काही ना काही मागणं करत असतो. मला सुखी ठेव, माझ्या मुलाबाळांना सुखी ठेव, मला चांगली नोकरी दे, मला चांगली बायको दे, माझा सुखी संसार असू दे, माझ्या मुलांचं चांगलं कल्याण हो. काही ना काहीतरी आपण प्रत्येक वेळेला परमेश्वराजवळ, अल्लाजवळ दुवा मागत असतो, मागणं मागत असतो. एका गावात असे दोन माणसं राहत असतात चांगली, दोघे.
राज्यनाट्य स्पर्धेत त्यांनी नाटक केले, कोर्ट मार्शल, हमीदाबाईची कोठी, आणि कलाकार म्हणजे अभिनेता म्हणून पण काम केले आणि दिग्दर्शन सुद्धा केलेलं आहे. श्रीमंत दामोदर पंत, वरचा मजला रिकामा, नटसम्राट या नाटकातून त्यांनी बालकलाकार म्हणून काम केले. आणि स्वतः मी त्याची मला वाटतं हमीदाबाईच्या कोठीचं रंगीत तालीम बघितलेली होती. अतिशय सुंदर अभिनेता. आणि आज खरं तर ज्येष्ठांची किलबिल म्हणतोय, पण ज्येष्ठांच्या मध्ये एक छोटंसं पिल्लू आलंय असं पण म्हणूया. तर मी त्याला बाबा बोरकरांची कविता सादर करण्याची विनंती करते.
हॅलो. कवितेचं नाव आहे प्रीतीची वाट. प्रीतीची वाट नेहमीच जात असते अथांग जळातून. वाळूवरच्या पावलांनी तिचा माग लागत नसतो. मागे उरते आगीची पोळणारी धग फक्त. पण ती आग खरी राहते जळातच, विझल्याशिवाय.
इथल्या सुकती भरतीलाही पंचांग नाही. दिशाच वादळात सापडलेल्या असतात आणि लाटांच्या झिंज्या धरून गटांगळ्या खात असतात. शास्त्राचे नकाशे, गतीची होकायंत्र. इथेही पाण्यात पडल्याशिवाय पोहता येत नाही. प्रसंगी अंगावरच्या वस्त्रांचा देखील गळफास होतो. जो बेहिशोबी आहे ना त्याचाच ताळा जमतो. हिशेबाने हे पाणी कधीच कुणीही तरला नाही. तो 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 मात्र काठावरून बुडणाऱ्याचा खेळ पाहत असतो, बुडणाऱ्याला हसत असतो, मात्र जीव नेहमी मुठीत धरून. मात्र मध्यरात्री त्याच पाण्याच्या आठवणीने तोच हंतरुणात झुरत असतो, कारण प्रत्येकाच्या रक्तात थोडंफार हेच पाणी खेळत असतं. अशांच्या कपाळी ना सीमाच काय ती लिहिलेली असते आणि याच सीमेमुळे सम्राटाची सहचरी देखील बेगुमानपणे पोहणाऱ्या एखाद्या गुलामाच्या गळ्यात पडते, कुरतडणाऱ्या सुखांच्या तुरुंगातून सुटण्यासाठी. ज्याने कधी स्वतःला या पाण्यात झोकलं असेल त्याचे डोळेच त्या पाण्याची कथा सांगत असतात. त्या डोळ्यातलं पाणी हसत असतं चांदण्यांसारखं, तेजाबाचे वाफारे उधळत. हे हे भूमीवरचं पापपुण्य त्याच्या दाह टिकत नाही. ज्यांच्या ज्यांच्यावर म्हणून ते बरसतं त्यांचं त्यांचं लोकसंचित भस्म पावतं आणि मागे उरतं निर्मल निरंजन अनादी असं एक व्यक्तिमत्व, जे केवळ त्याच पाण्याचं घडलेलं आहे. आणि मग पाणी पाण्याकडे धाव घेतं, सहज लीलेने, सोत्साह, निर्भय. हे भूमीवरचं पापपुण्य जळत असताना हेच पाणी गात असतं ॲदम ह्यू पासूनच्या सर्व प्रीती प्रवाशांच्या ध्यासाभासाची समुद्रगाणी, जी ऐकता ऐकता आपण त्या पाण्याशी खेळायला लागतो, पाण्यातली आग घेऊन एकमेकांवर उधळायला लागतो. खेळता खेळताच त्या पाण्यावर एक वाट तयार होते. या पृथ्वीवरच्या शापिताला ती निमिष मात्र दिसून जाते. मग तो बरळेल त्याचं गाणं होतं. गाणं पुरतं कळत नाही आणि घुमल्याशिवाय राहत नाही. आणि मग घुमता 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 आपण नेमके पोचतो त्या पाण्याच्या काठापर्यंत. आणि इथेच इथेच पावलं बिचकत असतात आणि इथेच वाट सुरू होत असते पाण्यातून क्षितिजापर्यंत. या पाण्यालाही तळ नाही आणि या वाटेलाही अंत नाही. प्रीतीची वाट.
आज मी आपल्यासमोर एकपात्री अभिनय सादर करणार आहे. कसं असतं ना, मनुष्य प्राणी हा असा प्राणी आहे की ज्याला कितीही सुख संपत्ती लाभली तरीसुद्धा त्याचं काही समाधान होत नसतं. कुठे ना कुठेतरी एखादी खंत त्याच्या मनामध्ये असते, ती प्रत्येक वेळेला तो आपली व्यक्त करत असतो. अशीच एक स्त्री आहे जी मालवणी स्त्री आहे. तर तिचं अगदी सगळंच खूप छान चाललेलं आहे, पण अजून एक तिच्या मनामध्ये एक अशी खतखत आहे, एक व्यथा आहे. तर ती व्यथा मी तिची आज तुमच्याकडे सादर करणार आहे. माझं हनीमून.
माका जावई इलं, माका सुना इल्या, घर कसं नातवंडान भरान गेला. पण ह्या सगळ्या गडबडीत जल्लो माझं हनीमून कायता रवान गेला. जेव्हा मी वयात इलय, आमच्या ह्यांच्या नजरेक पडलंय. घरच्यांनी आमचं दोघांचं लगेच लग्नच लावून दिलं. आता ह्या सगळ्या लग्नाच्या धामधुमीत जल्लो माझं हनीमून काय तो रवान गेला. लग्नाक एक वर्ष नाही होतो तो बाबल्या जन्मा किलो, बाबलो जन्म वर्षाचा नाही होतो तो बेबली जन्मा केली, आणि बेबली आमची वर्षाची नाही होते तो धकलो जन्मा किलो. आता ह्या तिघांची बाळणपणा काढता काढता जल्लो माझो हनीमून काय तो रवान गेलो. आता आमचे हे पडले घरातले थोरले, लहान भावंडांची लग्न करूची मग हाताशी पैसा नको म्हणून बँकेतनं थोडासा लोन घेतली आणि आंब्याची 4 झाडं ऐकली आणि माझ्या सगळ्या दिरांची आणि नंडांची लग्न लावून दिली. आता ह्या सगळ्यांची भांडी कुंडी संसार लावता लावता जल्लो माझो हनीमून काय तो रवान गेलो. आता सगळा ठीक असा. तेव्हा ह्यांका मी म्हटलंय, आओ आता तरी माका दाखवा काय तो हनीमून. तर म्हणतात कसं, अगो मेले डॉक्टरनी सांगितलंय ह्या वयात जास्ती हालचाल करूची नाही, ढोपरा दुखतात. मेला म्हणतात ना कशात काय नाही फटक्यात पाय. पण आता मीच ठरवलंय, हा आता मीच ठरवलंय, जो कुणी हनीमूनला जातलंय ते का मीच पैसे देतय आणि ते का सांगतय, बाबा रे माका बी घेऊन चल तुझ्या बरोबर हनीमूनाक आणि माका बी दाखव कुठं नि खय असता तो हनीमून. धन्यवाद.
मी सेवानिवृत्त शिक्षिका आहे आणि मी खूप 4-5 नाटकात आपल्या खेडेगावात, आरोलीचं माझं माहेर, तिथे केलेली आहेत नाटकात कामं. त्या शाळेत असल्यामुळे मुलांचे वगैरे कार्यक्रम घेते. आता मी एक खेडवळबाईची नाट्यछटा करते. अहो मी आहे मुलकातली, जर मला काय कळतंय, तर बाबा माझा आता कोरोनाचा कसला तर आला होता ना, तो मला सारखा म्हणे, आये चल ना गं मुंबईला, चल ना गं मुंबईला. बाबाला मी म्हटलं, अरे बाबा हे सगळा मुलूक सोडून, मालक सोडून, पोरं सुना बाळा सोडून, गुरंढोरं सोडून कुठं येऊ मी मुंबईला? तर बाबा माझा ना लय म्हणजे लय हट्ट करायला लागला, चल ना गं आकाची खोली मुंबईला बघायला. सारखी आकाची खोली आकाची खोली तुन्नच लावलं ते. मग मी बाहेर गेलो आणि ह्यांना विचारलं, काय हो मालकानू मी जाऊ का हो, बाबा सारखं मला मुंबईला चल म्हणतोय. तर मालक मला म्हणतात, बाय जा, पण बेगून 4 दिवसात ये, नाही त्याचे सगळ्यांचं हाल होतील. मी म्हटलं बरं. मग बाबा माझ्यांना काय असं रिझर्वेशन सायचं करतात ना, ते केलं आणि मी बसले गाडीत.
गाडी लागली हलायला आणि मी लागले डोलायला, गाडी लागली हलायला आणि मी लागले डोलायला. तर जल्ला कोणतो कंडक्टरचा काय तर असतो ना, तर तिकाट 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 असं वर जाताला. मी म्हटलं हा मेला ओरडतोय कशाला, तिकट लागलं तर पाणी पी. मग परत गप राहिला. मग मी परत जर गाडीत बसलं आणि गाडीत बसताना मी जल्ला खाली बसलं, बाबा माझा म्हणतो आये आता कुठं बसते, सीटावर बस. बाई त्या सीटा मोठे मुख्याध्यापक मॅनेजर ह्यांच्या असतात सीटा, मी नाही आता बसणार, मी आपलं खाली बसलं तर बरं. तर बाबा म्हणाला नाही आई सीटावर बस. मग मी सीटावर बसलं आणि मग परत मेला कोणसा रांडेचा तिकाट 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 मी सटकन उठलो आणि मेल्या ओरडतोय कशाला. आणि बा मागे बघितलं ना, तो काय तो कंडक्टर म्हणतात ना, खाकी कपडे घालतो तो तो बाय मी घाबरलं, बाबा मला डोळ्याने खून करताय खाली बस. आणि मग आम्ही उतरलो आणि मग तिथून आम्हाला मला बाबां माझ्या आकाच्या खोलीत नेलं आणि जल्ली ती आकाची खोली एवढीशी. बाबाला मी म्हटलं बाबा ही खोली एवढीशी बघायला मला मुलकातून हाता आणलं, जल्ली आकाची खोली ती, माझं केवढं घर परसाव पारडं गुरंढोरं. तर बाबा म्हणतो आहे गप्प बस, इथे आकाकडे बोलू नको. आणि मला जल्ल गरम व्हायला लागला. आकाला म्हटलं आकानू जल्ल कायसा पण पुट्टा बिट्टा हलवाया द्या ना. तर आका कुठं गेले, टुपकन काहीतरी दाबलं आणि जल्ल ते तीन पात्याचं गरा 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 फिरायला लागलं. मी आकाला म्हटलं आकानू हे काय हो? तर आका म्हणतात तुला नाही कळायचं, तू एक मुलकातली. बरं मी मुलकातली तर मुलकातली, मला काय कळतंय. आणि मग नंतर सांजावलं आणि मग नणंदबाईला म्हटलं नणंदबाई तेलवात करायची कंदील बिंदील कायसं दे ना, रॉकेल बिलकं घालतं. तर परत कुठंशी गेली आणि टच करून कायसं दाबलं आणि एवढी पांढरी नळी भुसभुस भुसभुस कायचं आलं, उजेड पडला. आकाबाईला म्हटलं आकाबाई हे काय गं? तर तू मुलकातली तुला काय कळायचं. तर मी आपली ग बसला. आणि मग मी गेले ना त्या दिवशी मटण बिटन सगळं चालचान त्याला केलं. आणि मग भावाला मी म्हटलं भावा मला काही इथं जास्त राहायचं नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळ झाली तशी मला नंदीवर जायची सवय. तर बाबाला म्हटलं बाबा, आकाला म्हटलं आका इथे कुठं नंदीवर चल ना गं आणि मला मशेरी लावायला दे. तशी आकान कसली ती पांढरी ट्यूब काढून दिलं. म्हणते हे नाही आपल्याला जमायचं, मला त्याशिवाय नदीवर जायला जमायचं नाही. तर मग लावली ती मशेरी आणि म्हटलं आपण चल नंदीवर. तर नंदी नणंद ना एवढंसं कुठलं तरी खोली उघडलं आणि त्याच्यात जा आणि पाणी सोडून दिलं. बा ह्या दत्ताच्या पादुकान त्याच्यात मी पाय देऊ, नाही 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 बाई, मी तसंच मागं आलो. आणि मग आकाला म्हटलं अगं काय गं हे, मी आपल्या भावाला म्हटलं रिझर्वेशन काय सकत मी आपल्या गावाला जातो. आम्ही दुसऱ्या दिवशी रात्री लगेच गावाला यायची तयारी केली. आणि मग नणंदबाईंना मी जायचं ना म्हणून पुरणपोळ्या केल्या आणि पुरणपोळ्या खाल्लेल्या, जेवण बिवण झालं. आणि मग मी नणंदबाईला म्हटलं मी जाता. नणंदबाई म्हटले टाटा. परत नणंदबाईला म्हणतं जाता मी. नणंदबाई म्हणते टाटा. टाटा कुणाला म्हणते, हा मी घरी जाते आणि मालकांना सांगते, तुमची नणंद मला ताटं घासायला सांगते. मी तिला जाता जाता म्हणते ताटं घास, टाटा टाटा, तर टाटा घास. तर नणंदबाईला म्हटलं मुळीच आता परत तुझ्याजवळ आहे. तुम्ही सगळी जेवली आणि त्याची ताटं मी काय घासू. हे.
हॅलो, माझं नाव सौ चित्रा मुरलीधर कानडे, सेवानिवृत्त शिक्षिका. मी ठाणा कॉर्पोरेशनच्या हायस्कूलमध्ये टीचर म्हणून होते. 5 वर्ष रिटायर्ड होऊन झाली. आता चिपळूणला इकडे मी घर घेतलं. मी एक संगीतिका विडंबनात्मक अशी सादर करते. एकदा पु ल देशपांडे सगळ्यांना ऐकून परिचित असतील, ते आपल्यामध्ये आता नाही, पण ते जेव्हा होते तेव्हा एकदा ते त्यांचा स्वतःचा वाढदिवस करायचा ठरवतात आणि वाढदिवस करायचा वेगळ्या पद्धतीने ठरवतात. आणि ते असं ठरवतात की गायक आणि गायिका याच लोकांना फक्त वाढदिवसाला बोलवायचं. आणि मग त्याप्रमाणे ते सगळ्यांना लता मंगेशकर, आशाताई, माणिक वर्मा, सुधीर फडके, भीमसेन जोशी, अवधूत गुप्ते वगैरे सगळ्यांना आमंत्रित करतात, सुलोचनाताई चव्हाण वगैरे. आणि ते सगळेजण गायक गायिका कलाकार येतात. मग पु ल देशपांडे त्यांना सांगतात की तुम्ही सगळ्यांनी जेवायला बसल्यावर गाण्यामधून जेवणामध्ये काय कमी जास्त झालंय ते तुम्ही सांगायचं. तर सगळेजण चाट होतात, कसं काय करायचं कसं, पण जरा पंगत बसते, उदबत्त्यांचा सुवास सुरू होतो, पदार्थांचा खमंग वास येऊ लागतो, सगळेजण बसतात पंक्तीला. त्याच्यानंतर माणिकताई वर्मा म्हणतात, अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, स्वाद भोजनाचा, स्वाद भोजनाचा, मन माझे झाले तृप्त, मन माझे झाले तृप्त, चविष्ट भोजनाने, चविष्ट भोजनाने, अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, स्वाद भोजनाचा, स्वाद भोजनाचा. अरे सगळेजण अरे वा वा छान म्हणतात. मग त्याच्यानंतर लता दिदी, आशाताई बसलेले असतात आणि वाढपी वाढायला येतो आणि त्यांना माहिती असतं लता दिदींना तळलेले पदार्थ, पापड, कुरड्या वगैरे म्हणजे वाढून चालणार नाही, त्यांच्या आवाजावर परिणाम होतो. म्हणून तो वाढपी लता दिदींच्या कानात पापड कुरड्या वाढत नाही, तसाच पुढे जातो. मग लता दिदी जशा एकदम म्हणजे भावूक किंवा अशा पद्धतीने त्या आशाताईच्या कानात सांगतात, वाढपी वाढेना, वाढपी वाढेना, वाढपी वाढेना, वाढपी वाढेना, वाढपी काही केल्या कुरडई पापड वाढेना, वाढपी वाढेना, वाढपी वाढेना, वाढपी काही केल्या कुरडई पापड मला वाढेना, वाढपी वाढेना. झालं. अशा त्यांना खूप राग येतो, माझ्या ताईला कुरड्या पापड न वाढता वाढपी गेलाच कसा पुढे. मग ती म्हणते, वाढ रे वाढप्या दीदीच्या पानात कुरडई पापड वाढ, वाढपे वाढ रे वाढप्या दीदीच्या पानात कुरडई पापड वाढ. तळलेले पापड संपले का रे, तळलेल्या कुरडया संपल्या का रे, पापडांचा थोडा चुरा कुरडईचा थोडा चुरा, पापडांचा थोडा चुरा कुरडईचा थोडा चुरा, दीदीच्या पानात वाढ, वाढ रे वाढप्या दीदीच्या पानात कुरडई पापड वाढ, वाढ रे वाढप्या दीदीच्या पानात कुरडई पापड वाढ. लगेच वाढपी येतो आणि लगेच वाढतो दीदीला. त्याच्यानंतर सुधीर फडके जेवायला आलेले असतात, तर त्यांना आमटी अतिशय प्रिय, तर त्यांना आमटीच वाटीच ठेवलेली नसते. मग ते सांगतात, आमटीला वाटी दे रे वाढप्या मला रे, आमटीला वाटी दे रे वाढप्या मला रे, पटापट भुरकून खाईन आमटी मी रे, पटापट भुरकून पीन आमटी मी रे. लगेच वाढपी आमटीची वाटी भरून चांगली घेऊन येतो, सुधीर फडकेंना देतो, सुधीर फडके खुश होतात. त्याच्यानंतर काय होतं की भीमसेन जोशींना वाढपी वाढत वाढत जातो आणि भात वाढायला लागतो. तर भीमसेन जोशी म्हणतात, आता कोठे घेऊ भात, आता कोठे घेऊ भात, माझे भरले हे पोट, माझे भरले हे पोट, आता कोठे घेऊ भात, आता कोठे घेऊ भात, माझे भरले पोट, माझे भरले पोट. त्याच्यानंतर सुलोचनाताई पण जेवायला बसलेले असतात, त्यांना पण त्या लावणी सम्राज्ञी असल्या तरी वरण भात तूप वगैरे असं खूप आवडतं आणि त्यांच्या पानात वरण भात वाढला होतो पण तूप वाढायला वाढपी येतच नाही. मग त्या म्हणतात, अहो वरण भातावरी साजूक तुपाचा, वरण भातावरी साजूक तुपाचा एकच थेंब हवा, अहो मला वरण तूप भात हवा, अहो मला वरण तूप भात हवा, अहो मला वरण तूप भात हवा. वाढपी लगेच येतो, वरण भातात तूप वाहतो सुलोचना ताईंना, त्या खुश होतात. त्याच्यानंतर अवधूत गुप्ते आलेले असतात, तरुण गायक, त्यांना कंटाळा येतो या जुन्या पद्धतीच्या सगळ्या गाण्यांचा वगैरे. मग तो म्हणतो, रसगुल्ला रसगुल्ला मला भरपूर आवडला, रसगुल्ला रसगुल्ला मला भरपूर आवडला, आता एकच वाढ रसगुल्ला, वाढप्या वाढप्या रसगुल्ल्याचा खमंग वास कसा सुटला, वाढप्या वाढप्या रसगुल्ल्याचा खमंग वास कसा सुटला, वाढप्या वाढप्या रसगुल्ल्याचा खमंग वास कसा सुटला. सगळ्यांची जेवणं आटपत येतात, पण दही ताक काहीच येत नाही. मग माणिकताई वर्मा म्हणतात, भातावरती कालवून खाई, दही घाल भातावरती कालवून खाई, अन्नदाता अन्न देई कल्याण त्याचे होई, अन्नदाता अन्न देई कल्याण त्याचे होई. अशा पद्धतीने पुलंचा वाढदिवस साजरा होतात, सगळे खुश होतात, सगळेजण आपापल्या घरी जातात. धन्यवाद ऐकल्याबद्दल.
सादर करतायत.
माझं नाव आशिष हिंदाने, व्यवसायाने मी फोटोग्राफर आहे. आणि एक 15-20 दिवसाचं मुंबईला असताना, म्हणजे फार आधीची गोष्ट आहे, म्हणजे आता याला एक 25 वर्ष होऊन गेले असेल, तेव्हा एक नाटकाचं एक शिबिर केलं होतं मी. आणि तेव्हापासून जरा ते आपण म्हणतो जरा काय अंगामध्ये अभिनयाचा किडा असतो तसा थोडाफार आहे. पण आता या मंचाद्वारे आपल्याला थोडासा आता चान्स मिळतोय तर सादर करायचा प्रयत्न करतोय. आपली जी सिस्टम आहे या सिस्टममध्ये या सगळे आपले जे जेवढी पण आपण माणसं आहोत सगळेजण, सगळे समाजाचे आणि सगळा समाज, पण नाही कळत न कळत या सिस्टमच्या म्हणजे सिस्टम आपल्यावरती अन्याय करत असते. आणि ह्या सिस्टमवरती त्याला राग आहे तर तो आपला तो राग असं व्यक्त करतो एक एक प्रसंगावरून. ते फक्त तुम्हाला मी करून दाखवतो. आता इथे कोणालाच सुखाचे दोन घास मिळत नाहीत. आता इथे कोणालाच सुखाचे दोन घास मिळत नाहीत. राजे, तुम्ही निर्माण केलेल्या राज्यात राज्य कोणाचे आहे तेच कळत नाही. कारण की कोणीतरी एक दुबईतला माणूस सहज कळ फिरवावी तशी कळ फिरवतो आणि मुंबईतल्या लाखो लोकांचे जीव घेऊन आपलं बळ मिरवतो. याला पकडा त्याला धरा असे सगळेच ओरडतात आहेत, पण जे मेलेत त्यांच्यासाठी कोणीच हळहळत नाही. राजे, राज्य कोणाचे आहे तेच कळत नाही.
शिकली सवरलेली मुलं नोकरीसाठी वणवण फिरतात आहेत. शिकली सवरलेली मुलं नोकरीसाठी वणवण फिरतात आहेत, पण ज्या आईवडिलांनी त्यांना शिकवलं त्याच आईवडिलांवरती ते तणफण करतात आहेत. अनेक दारं पुजून ही वशिल्याची चिठ्ठी मिळत नाही. अनेक दारं पुजून ही वशिल्याची चिठ्ठी मिळत नाही. राजे राज्य कोणाचे आहे तेच कळत नाही. राजे राज्य कोणाचे आहे तेच कळत नाही. शेतकरी माल पिकवतो, बाजाराला घेऊन जातो, कधी लागतोच सट्टा, <laughs> नाहीतर स्वतःलाच विकून येतो. आकाशाकडे डोळे, धरणीवर अंगार, कोणत्याच सबसिडीने त्याचं घर उजाळत नाही. राजे राज्य कोणाचे आहे तेच कळत नाही. राजे राज्य कोणाचे आहे तेच कळत नाही. आता इथं मस्तवाल मैना नाचतात आहेत, मुरडतात आहेत. आता इथं मस्तवाल मैना नाचतात आहेत, मुरडतात आहेत, आणि कोणी पाहिलं तर बलात्कार म्हणून ओरडतात आहेत. स्त्री अत्याचाराने लोक गहिवरतात आहेत, पण माझ घरातल्या साध्वीचे अश्रू कोणालाच दिसत नाही. राजे राज्य कोणाचे आहे तेच कळत नाहीत. आता इथं प्रत्येक जातीचे दरबार आहेत, प्रत्येक दरबाराचे सरदार आहेत. कोणाच्या भावना भडकतात तर कोणाच्या दुखवतात. उगाच शेजारी शेजारी राहण्याची मन काचेसारखी तडकतात. दंगलीत जळतं राष्ट्र आणि देश, दंगलीत जळतं राष्ट्र आणि देश, दंगल घडविणारे कधीच जळत नाही. राजे राज्य कोणाचे आहे तेच कळत नाही. राजे राज्य कोणाचे आहे तेच कळत नाही. राजे राज्य कोणाचे आहे तेच कळत नाही.
आपल्यासमोर त्या एक हिंदी कविता सादर करतायत. स्त्रीचे जे वेगवेगळे टप्पे आहेत वयाचे, अनुभवांचे, तर त्या टप्प्यांवर एक सुंदर अशी आपल्यासमोर कविता सादर करतायत.
नमस्कार. स्त्री ही नेहमीच आपण म्हणतो अगदी पहिल्यापासूनच की आपण स्त्री म्हटलं की तिने त्यागच करावा हेच एक डोक्यात असतं. म्हणजे तिने स्वतःहून स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं किंवा काय, तर तिला थोडीफार जरा म्हणजे त्या चौकटीच्या बाहेर गेली की नावं ठेवली जातात. त्यामुळे ही एक अशीच फेसबुकवर मला खूप छान हिंदी कविता आहे झाली की प्रत्येक वेळेला की ती तिचं त्याग कसा करत असते आणि त्याला काय म्हणून नाव देते की तिने त्याचं सहन केलंय म्हणून, अशा ह्याने. माँ ने रोक टोक लगाई, म्हणजे अगदी बालपणापासून ते लग्न झाल्यानंतर नवऱ्यापर्यंत अगदी काय काय एक एक ती स्वतःचा त्याग करत असते. माँ ने रोक टोक लगाई, उसे प्यार का नाम दे दिया. माँ ने रोक टोक लगाई, उसे प्यार का नाम दे दिया. पिता ने बंदिशें लगाई, उसे संस्कारों का नाम दे दिया. पिता ने बंदिशें लगाई, उसे संस्कारों का नाम दे दिया. सास ने कहा अपनी इच्छाओं को मार दो. सास ने कहा अपनी इच्छाओं को मार दो, उसे परंपराओं का नाम दे दिया.
ससुर ने घर को कैदखाना बना दिया, ससुर ने घर को कैदखाना बना दिया, उसे अनुशासन का नाम दे दिया, उसे अनुशासन का नाम दे दिया. पति ने थोप दिए अपने सपने, अपनी इच्छाएं. पति ने सौंप दिए, थोप दिए, सौंप नहीं, थोप दिए अपनी इच्छाएं, उसे वफा का नाम दे दिया, उसे वफा का नाम दे दिया. ठगी सी खड़ी मैं जिंदगी की राहों पर, ठगी सी खड़ी मैं जिंदगी की राहों पर, और मैंने उसे किस्मत का नाम दे दिया, मैंने उसे किस्मत का नाम दे दिया.
दिलीप आमरे, उदय पोटे, संतोष केतकर यांचे मनस्वी आभार. आणि एक पडद्यामागचा कलाकार आज आम्हाला पडद्यावर बरेच दिवस वर्षांनी बघायला मिळाला, अभिराम दांडेकर. म्हणजे तिकीट खिडकी ते रंगमंच असा त्याचा थरारक प्रवास. आम्ही तर संतोष वगैरे यांनी पहिल्यांदाच मला वाटतं त्याचं सादरीकरण पाहिलंय. एवढा 69व्या वर्षी खणखणीत आवाज असणारा आणि असे खणखणीत आवाज असणारे असंख्य पाठीरागे आमच्या पाठीशी आहेत. तर त्या ह्या रंगकर्मींची खऱ्या अर्थाने मनातली काय ते तळमळ आहे ती रंगभूमीपर्यंत पोचावी, रंगदेवता आम्हाला प्रसन्न व्हावी. आत्ताच मला सुयोग म्हटला की आमच्या वरचा मधला रिकामा नाटक आम्ही बसवतोय सर्व तरुण मुलं, आणि ते लवकरच दैनिक सागरच्या रंगमंचावर सादर होणार आहे. आणि सदरच्या नाटकाचा दुसरा प्रयोग इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रामध्ये लवकरच व्हावा अशी मारुतीरायासमोर प्रार्थना करून, भैरीबुवाला आवाहन करून हा कार्यक्रम इथेच संपलाय असं जाहीर करतो. धन्यवाद.
नवनवीन बातम्यांसाठी DivyaRatnagiri चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.